पाहूयात पुढची बातमी. संविधान दिनाच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त प्रतिवर्षीप्रमाणे समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती चंद्रपूर आणि चंद्रपूर येथील विविध धार्मिक, सामाजिक, कर्मचारी संघटनांच्या वतीनं आणि चंद्रपुरातील विविध बुद्धविहार समिती, महिला मंडळ आणि बचत गट प्रतिनिधी यांच्या समाविष्ट संविधान सन्मान दिनानिमित्त भव्य संविधान सन्मान रॅली, प्रबोधन सभा आणि सांस्कृतिक कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसर चंद्रपूर येथे 26 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली. संविधान सन्मान रॅलीचे प्रस्थान दुपारी 12 वाजता होणार असून उद्घाटन जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते आणि पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, मनपाचे आयुक्त विपिन पालिवाल, प्रवीण हेमचंद्र खोब्रागडे, सुधाकर यादव, doctor Bandu Ramteke, doctor Vivek Bambole, doctor Vinod Nagrale, doctor Pravin Dongre, doctor Swapnil Punekar, doctor Rahul Nagrale, doctor Prashik Waghmare यांची प्रामुख्यानं उपस्थिती राहील. सदर रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्यापासून बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे चौक, जेटपुरा गेटला वळसा घालून गिरनार चौक, गांधी चौक आणि समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे होणार आहे. या नियोजनाबाबत पत्रकार परिषदेत पदाधिकारी यांनी दिलेली ही माहिती पाहूयात.
समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समिती चंद्रपूरद्वारे दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी संविधान सन्मान दिन 75वा संविधान सन्मान दिन अमृत महोत्सव निमित्त चंद्रपूर शहरात 2 दिवसीय 25 व 26 नोव्हेंबरला भव्य कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व जनतेला विनंती आहे की 26 नोव्हेंबरला संविधान सन्मान रॅली मोठ्या संख्येने निघत आहे, तर सर्वांनी मोठ्या उत्साहाने त्या रॅलीत सहभागी होऊन कार्यक्रमाला उपस्थिती राहावे हीच विनंती. धन्यवाद.
समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन पक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर जयंती महोत्सव समितीद्वारे यावर्षी दरवर्षीप्रमाणे संविधान सन्मान दिन अमृत महोत्सव म्हणून यावर्षी आम्ही साजरा करीत आहोत. म्हणून अमृत महोत्सव असल्यामुळे 25 आणि 26 या दिवशी 2 दिवशीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आज 25 तारखेला सुद्धा कार्यक्रम आहे आणि उद्या 1 वाजे 12 वाजेपासूनच रॅली वगैरे निघेल. आणि रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे संविधान सन्मान रथ, समता सैनिक दलाचे पथसंचालन, आदिवासी रेला नृत्य, लेझिम पथक, कुस्तीचे प्रात्यक्षिक, कराटेचे प्रात्यक्षिक, महिला ढोलताशा बँड पथक, विविध वार्डातील संविधान रथ, पथनाट्य, संविधानाची जागरूकता आणि लेझिम वगैरे अशा सर्व महिलांची रॅली राहील. आणि उद्या 1 वाजेपासून तर समजा 2 वाजेपर्यंत रॅली निघेल आणि त्याच्यानंतर स्टेज प्रोग्राम घेण्यात येईल.